आज या ठिकाणी आपण गॅस न पेटवता अगदी झटपट लहान मुलांनाही बनवता येईल, मोठ्यांपासून छोट्यापर्यंत सगळ्यांना मोदक बनवता येतील अशी मी मोदकाची साधी सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी मी छोटा ओरिओचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याची क्रीम साईडला काढलेली आहे आणि नंतरची जी बिस्किट आहे ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. आणि नंतर जर त्याच्यात जर मोठं कण आले तर आपल्याला नंतर एकदा मिक्सरमधून फिरवायचं आहे आणि चाळणीनं गाळून घ्यायचं आहे. चाळणीला जर जास्त राहिलं असेल तर डबल मिक्सरमधून काढू शकता, पण मी आता राहिलेलं वापरणार नाही. त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये हे पावडर जे आपण ओरिओ बिस्किटांची बनवली होती ती एका वाटीमध्ये काढायची आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे दूध टाकायचे आहे, जास्त दूध टाकायचे नाही कारण दूध टाकल्यानंतर ओरिओ बिस्किटामध्ये ही साखर असते त्याच्यामुळे जास्त पातळ होऊ शकते. त्यासाठी 2 चमचे मी वापरलेले आहेत आणि नंतर घट्ट असा आपल्याला गोळा करायचा आहे. आता मी हाताला थोडंसं तूप लावणार आहे आणि जे बॅटर आपलं ओरिओ बिस्किटांचं बनवून वाटीमध्ये होतं ते हाताला आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पिठी साखर थोडीशी ॲड केलेली आहे क्रीममध्ये, थोडीशी मोठी मोठी केलेली आहे कारण टेस्टला दाताखाली आल्यानंतर छान लागते, जास्त बारीक पिठी साखर करायची नाही. नंतर मी असं मोदक बनवण्यासाठी मोदक पात्र घेतलं आहे आणि त्याला पण तूप लावलं आहे. तूप लावल्यामुळे काय होतं तर मोदक शाईन करतात. त्यानंतर आपण जे मोदकाचं सारण बनवलं होतं ते या प्लास्टिकच्या पात्राला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीच्या मध्ये आपल्याला जे आपण क्रीममध्ये पिठी साखर ॲड केली ती जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारकी पण नाही, मीडियम अशी आपल्याला पिठी साखर बनवायची आहे आणि त्याचा गोळा करून आपल्याला या दोन्ही ओरिओ बिस्किटाच्या पात्राच्या मध्ये लावायचं आहे आणि ते दाबून घ्यायचं आहे आपण. आता दोन्हीकडे भरून झालं आहे. आता आपण ते प्रेस करून घेऊया आणि खालून पण थोडंसं आपल्याला दाबायचं आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते आपण साईडला काढायचं आहे.
त्यानंतर तुम्ही बघू शकता या मोदक पात्रामध्ये बनवलेल्या मोदकाला किती शाईन आलेला आहे आणि किती ग्लो आलेला आहे आपण तूप लावल्यामुळे. आणि आपला झटपट असा होणारा ओरिओ बिस्किटांचा मोदक बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा हा मोदक बनवला आहे. तुम्ही पण नक्की मोदक ट्राय करा आणि आमची रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत हा मोदक बनवता येतो आणि याच्यासाठी गॅस जरी नाही पेटवला तरी हा मोदक झटपट बनवता येऊ शकतो.